आज आपण जवसाची चटणी बघणार आहोत. बरेच ठिकाणी याला आळशी किंवा फ्लेक्सीड्स असेही म्हणतात. अगदी खमंग आणि रुचकर अशी ही जवसाची चटणी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम एका कढईमध्ये एक पूर्ण वाटी आपण जवस घेतलेला आहे. जवस हे शरीरासाठी खूप लाभदायक आहे. केस गळतीसाठी, बी ट्वेल्वसाठी किंवा आता पावसाळा चालू होईल तर सर्दी आणि खोकल्यासाठी सुद्धा जवस हे खूप लाभदायक आहे. हलकेशी आपल्याला ह्याला परतून घ्यायचे आहेत, जास्त ह्याला रोस्ट करायचे नाही आहेत. हलकेसे एक दोन सेकंद आपल्याला ह्याला भाजून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यात आपल्याला दोन चमचे तीळ घालायचे आहेत, एक चमचा फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं घालायचं आहे, एक मूठभर असे कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. हे सगळे जिन्नस आहेत ते आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहेत. एक दोन ते तीन मिनटं ह्याला छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. फुटाण्याची डाळ ऑलरेडी रोस्टेड असते, त्यामुळे ह्याला थोडंसंच हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळं जिन्नस आहेत ते छान भाजले गेलेले आहेत. सर्वात शेवटी आपण इथं चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत आणि एक दोन सेकंद ह्याला हलवून घ्यायचं आहे, कारण हे सगळे जिन्नस आहेत ते गरम आहेत, त्यामुळे हे लसणाच्या पाकळीबरोबर आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. आता इथं छान असे भाजून झालेले आहेत. आता पूर्णपणे ह्याला थंड करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता सर्व जिन्नस आहेत ते खूप थंड झालेले आहेत. आता तुम्ही जर तुमच्याकडे खलबत्ता मोठा असेल तर खलबत्त्यात कुटलं तर ह्याची चव आहे ती खूप अप्रतिम लागते.
आता बाबा विचारल्यानंतर मग सांगतात.
तर माझा खलबत्ता हा खूप छोटा आहे, त्यामुळे मी मिक्सरमध्येच ह्याला वाटून घेणार आहे. वाटतानाच आपल्याला एक मोठा चमचा लाल तिखट घालायचा आहे, हे बॅडगी तिखट आहे, आणि एक च चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला जाडसर ह्याला वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पावडर करायची नाहीये, जाडसरच ह्याला आपण वाटून घेणार आहोत. ही चटणी तुम्ही वरण भातासोबत किंवा चपातीला तूप लावून जरी खाल्ली ना तर खूप छान लागते. मुलांना पण देऊ शकता, अगदी अप्रतिम लागते. आणि आता पावसाळा चालू झालेला आहे तर मुलांना अवश्य जेवणामध्ये नक्की द्या. Thank you.